चला आज आपण मारुती स्तोत्र म्हणूया. हे मारुती राया, सगळ्यांना आनंदी, सुखी, समाधानी ठेव. तसंच सगळ्यांना धनधान्य आणि आरोग्य भरपूर आणि छान मिळू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणे नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री साडिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कोठे मेरुमंदार धाकटे, ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करोनिया, भूतप्रेत समंदादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढंदेहो निसंदेहो संख्या चंद्रकला गुणे, रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदासकृतं संकटनिरसनं श्री मारुती स्तोत्रं संपूर्णम्.